रेडी.
डब्बू घे तिकडचं लाकडं घे, सरपण घे, टाकू दे चुलीमध्ये.
तिथं लाकड.
मग गॅस नाही तर काय करायचं?
उज्ज्वला गॅस घेऊन या.
संपलं. हा, उज्ज्वला उज्ज्वला गॅसचे बारा वाजले आता, काय नाही. उज्ज्वला गॅस नाही का? का बरं का तोंड दाबायचं? खरं ते सांगितलं पाहिजे ना. परवडतोय का गॅस तुम्हाला? कितीला होता गॅस आधी? किती रुपयाला होता?
सातशे.
त्याच्या आधीचा चारशेला होता.
चारशे काही.
मग मध्ये मध्ये किती दिले आम्ही? अकराशे रुपयापर्यंत, बाराशे पर्यंत दिले, है की नाही?
बाराशे बाराशे.
परवडतोय का काकू? उद्या मतदानाला जाताना लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला हे की हे चुलीवर भाकरी करायची वेळ आली आम्हाला. बघा बघा, उद्या ज्यांना ज्यांना जायचंय मतदान करायला त्यांनी हे लक्षातच ठेवावं लागेल की आम्हाला आता चुलीवर स्वयंपाक करावा लागेल जर आम्ही परत तेच करायला गेलो तर.
करायचं.
आणि पोरांच्या शाळांचं काय करायचं त्याचा पण विचार करावा लागेल. आण तिकडची दुसरी पण आण लाकडं अजून.
मोठी मोठी आणायला.
कसं करायचं एवढे सगळे भाकरी? अगो बाई,
घर बघून येऊ ना.
नाही बघ.
इथं फुकणी पडली होती.
चारशे रुपयाचा गॅस बाराशे रुपयाला झाला. पोरांचं शिक्षण महाग झालं. दहा वर्षामध्ये नोकऱ्या नाही. ही सगळी पोरं अशी इकडे तिकडे फिरायला लागलेली. हा पोरगा शिकून किती दिवस झालेला नोकरी नाही. काय करायचं या सगळ्यांनी? शिक्षणाचा पैसा पाण्यात गेला, कुठलीही नोकर भरती नाही, महागाईचा दर वाढलेला. तुम्हाला पंधरा लाख मिळाले का काकू?
नाही मिळाले.
नाही मिळाले? अरे तुम्हाला तर पंधरा लाख मिळणार होते म्हणे. मग उद्या आता मतदान देताना काय करायचं?
आता रात करताना
उद्याचं मतदान, उद्या मशाल पेटवावी लागेल.
मशाल मशाल
मशाल मशाल त्याच्याशिवाय आता या महागाईचं काय खरं नाही.
पर्याय नाही.
झालं, बस झालं, बस झालं. एवढ्या भाकरी करून झाल्या की सिलेंडर नसल्यामुळे एवढ्या भाकरी केल्या आहेत. इकडे ये रे दादा जवळ.
घरात माणसं तेवढी आहे ना.
मंडळी, जय महाराष्ट्र. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. अजूनही आपल्याकडे दोन फेऱ्यांमधलं मतदान आहे. हम पूरे भारत को भी ये बताना चाहेंगे कि अभी भी कुछ नहीं बिगड़ा है. अभी भी दो चरण बाकी है चुनाव के और इन दो चरण में सोच लीजिए इस बात पर कि क्या जिस तरह से उन्होंने सिर्फ ऐड की, लेकिन सिलेंडर के दाम कितने बढ़ गए और सिलेंडर के लिए चिल्लाने वाली हमारी स्मृति ईरानी जी अब कहाँ गायब हो गई है? कुठे आहे ती सगळी? ना गॅस आहे, ना महागाईचा दर उतरला, ना दहा वर्षात नोकर भरती झाली. जगभर फिरणाऱ्या मोदीजींना मणिपूरमधल्या महिलांपर्यंत जाताच आलं नाही. आणि खेळाडू महिलांचं काय? त्यांच्यासाठी न्याय देण्याच्या ऐवजी त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले त्यांच्याच मुलाला खासदारकीचं तिकीट दिलं. भाजपा वापरते आणि फेकून देते. जे पी नड्डा म्हणाले की आम्हाला आर एस एसची सुद्धा आता गरज नाही उरली. म्हणजे ज्या आर एस एसच्या अंगाखांद्यावर भाजपा वाढली त्या आर एस एसला सुद्धा नाकारण्याचा कृतज्ञपणा जर भाजपा करू शकते तर तुमच्या माझ्यासारख्या जनतेला तर ते केव्हाही नाकारू शकतात. ठरवा, डिसिजन is yours. पण आमचं ठरलंय, उद्या वीस तारखेला मजबूत हातांनी मशाल पेटवायची आहे. विजयाची तुतारी राज्यभर नाही, देशभर वाजवायची आहे. खात्रीने उद्या मशाल पेटणार आहे. जय महाराष्ट्र.